Raigad जिल्ह्यात मद्यधुंद पर्यटकांची दादागिरी कमी होण्याचे नावच घेत नाही. हरिहरेश्वर येथील घटना ताजी असताना सोमवारी रात्री भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणावर मद्यधुंद पर्यटकांनी धारदार दगडाने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. सलीम घनसार वय 40 वर्षे हा रात्री 9च्या सुमारास माणगाव येथून म्हसळा येथे येत असताना घोणसे घाटात त्याला दोन वाहनातील काही लोक ओव्हरटेक मारण्यावरून भांडण करत असल्याचे निदर्शनास आले. शांत स्वभावाचा सलीम हे भांडण सोडवण्यासाठी गेला असता डस्टर या गाडीतील 5 मद्यधुंद पुणेकर पर्यटकांनी सलीम याला रस्त्यावर पाडून धारदार दगडाने त्याच्या चेहऱ्यावर मारण्यास सुरुवात केली. या हल्ल्यात सलीम गंभीर जखमी झाल्याचे पाहून पर्यटकांनी तेथून माणगावच्या दिशेने पळ काढला. मात्र माणगाव पोलिसांनी या 5 आरोपींना अटक केली. सलीम याच्या चेहऱ्यावर गंभीर दुखापत झाल्याने त्याला म्हसळा येथून MGM रुग्णालयात हलविण्यात आले. पकडण्यात आलेल्या आरोपीवर म्हसळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Raigad Pratibimba News साठी संतोष उदरकर, म्हसळा.